कसे येणार सुंदर गीत अधरावर, कसे येणार सुंदर गीत अधरावर, भुकेचा टांगता जर प्रश्न डोक्यावर. आणि बळीबद्दल तुझे लिहिणे किती वरवर, बळीबद्दल तुझे लिहिणे किती वरवर, कधी गेलास का तू सांग बांधावर, कधी गेलास का तू सांग बांधावर. आणि आपण नदीच्या काठावर आहे तर एक शेर, कुणी अबला असावी मोकळी झाली, कुणी अबला असावी मोकळी झाली, उदासी जर नदीच्या शांत पात्रावर, उदासी जर नदीच्या शांत पात्रावर. जीवना मी तुला, जीवना मी तुला, जीवना मी तुला सोसले केवढे, जीवना मी तुला सोसले केवढे, शांत सरनावरी वाटले केवढे, शांत सरनावरी वाटले केवढे. आज नियती पुढे, आज नियती पुढे, आज नियती पुढे हारलो शेवटी, आज नियती पुढे हारलो शेवटी, दैव माझ्यावरी हासले केवढे, जीवना मी तुला सोसले केवढे. झोपडीच्या भुकेला, झोपडीच्या भुकेला, झोपडीच्या भुकेला पुरे भाकरी, झोपडीच्या भुकेला पुरे भाकरी, तेच खात्या घरी चोचले केवढे, जीवना मी तुला सोसले केवढे. घेतली झेप मी, घेतली झेप मी, घेतली झेप मी शेवटी जिंकलो, घेतली झेप मी शेवटी जिंकलो, खेकड्यांना बघा बोचले केवढे, जीवना मी तुला सोसले केवढे. टाळले का मला, टाळले का मला, टाळले का मला, टाळले का मला बोलण्याचे तिने, टाळले का मला बोलण्याचे तिने, मात्र डोळे तिचे बोलले केवढे, जीवना मी तुला सोसले केवढे. Thank you.